मी पहिल्यांदा पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातील तमाम शेतकरी बांधव, व्यापारी बांधव, तरुण मित्र, माता भगिनी आणि बांधवांना या दीपावलीच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या जीवनामध्ये या दिवाळीच्या निमित्तानं प्रकाश येवो, त्यांची भरभराट हो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि ही प्रार्थना करत असतानाच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब या तिघाही मान्यवरांना मी मनापासून धन्यवाद देतो की माझा पाचोरा आणि भडगाव तालुका हा अत्यंत दुष् अतिवृष्टीमध्ये सापडलेला होता. दोघेही तालुक्यातले शंभर टक्के शेतकरी हे हतबल झालेले होते. पन्नास टक्क्यापेक्षाही कमी उत्पन्न त्यांच्या हातात येईल अशी परिस्थिती त्यांची निर्माण झालेली असताना, अनेक गुरं ढोरं हे वाहून गेलेले असताना, प्रत्येक घरामध्ये कमरेबरोबर डोक्याबरोबर पाणी असताना, त्यांच्या घरातल्या सगळ्या संसार उपयोगी वस्तू वाहून गेलेल्या असताना, इतका हवालदिल झालेल्या पाचोरा भडगाव मतदारसंघाला त्यांनी शंभर टक्के ओला दुष्काळ जाहीर करून माझ्या मतदारसंघाला दिलासा दिला. त्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. बरं, नुसता दिलासाच दिला नाही तर विरोधकांच्या नाकावर टिचून, विरोधकांना असं वाटत होतं की आज राज्य सरकार कंगाल झालेलं आहे, त्यांच्याजवळ आर्थिक परिस्थिती नाही आहे, त्यांच्याकडे पैसा अडका नाही आहे, म्हणून राज्य सरकार ह्या आता अतिवृष्टीग्रस्त भागाला मदत करू शकणार नाही, याच्या संधीचं आपण सोनं करावं या आविर्भावात राज विरोधी पक्षनेते काळा काळी दिवाळी किंवा काळा दिवस साजरा करत होते. पण माझ्या या महायुतीच्या सरकारने त्यांच्या नाकावर टिचून आज पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये जवळपास बत्तीसशे करोड रुपयाचा या दुष्काळी अनुदानाचा निधी मंजूर करून कालपासून प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर अनुदान पडायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे जी अंधारात जाणारी जी आमच्या शेतकरी बांधवांची, गोरगरिबांची, मजुरांची दिवाळी जी अंधारात जाणार होती ते उजेडात आणण्याचं काम आपल्या राज्य सरकारने केलं. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
धन्यवाद. एक मिनिट.
काय निश्चितपणे माननीय मंगेश दादा यांचं मनापासून आभार मानेल, त्यांना धन्यवाद देईल की त्यांनी माझ्या या गोष्टीची दखल घेतली. पण माझा प्रश्न आदरणीय मंगेश दादांना आहे की विधानसभेमध्ये ह्याच वर्षी नाही तर मागच्या टर्मपासून तर ह्या टर्मपर्यंत अमोल शिंदे नावाचे भारतीय जनता पक्षाचे कट्टर समर्थक पदाधिकारी यांना दोन वेळा उमेदवारी दिली गेली, त्यांना रसद पुरवली गेली आणि हरल्यानंतर त्यांना मोठ्या पदाची जबाबदारी दिली गेली. त्यांच्यावर दोघेही पाचोरा आणि भडगाव तालुक्याची जबाबदारी सोपवली गेली. जर याच्यावर मंगेश दादा बोलले तर मला वाटतं बरं होईल. त्यांनी दारं उघडी ठेवली, पण माझे ऑलरेडी दारं बंद आहेत, त्याच्यामुळे महायुतीचा चर्चेचा विषय येत नाही. मी पहिला विषय माझा हा आहे, आदरणीय मंगेश दादांनी त्याचावाला खुलासा करावा. आमची जेव्हा शिवसेनेची विभागणी झाली, त्या विभागणीनंतर महायुतीचं सरकार या राज्यामध्ये आलं आणि ते सरकार आल्याच्या नंतर या देशाचे गृहमंत्री आणि ज्यांना आपण भारतीय जनता पक्षाचे सर्वेसर्वा म्हणतो असे आदरणीय शहासाहेब, या देशाचे या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या राज्याचे सर्वेसर्वा, या दोघाही म महामहोदयांनी भाजपचे आमदार, शिवसेनेचे आमदार, भाजपचे प्रमुख पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी यांना एकत्रित बसून शिवसेनेच्या खांद्यावर जबाबदारी टाकली होती की जिथेही भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असतील त्यांना ताकदीने निवडून आणायचं आहे, जिथेही शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे उमेदवार असतील तिथे भारतीय जनता पक्षाने ताकदीने निवडून आणायचं आहे, जो कोणी बंडखोरी करेल त्याला कायमस्वरूपी हकालपट्टी करायची आहे. अशा पद्धतीच्या देशाच्या आणि राज्याच्या सर्वे सर्वा नेत्यांनी आदेश दिल्यानंतर सुद्धा माझ्या मतदारसंघात जर बंडखोरी होणार असेल, त्याला रसद पुरवली जाणार असेल, त्याला पदाच्या निमित्तानं बक्षिसी दिली जात असेल, तर मग माझ्यासारख्या आमदारांनी, माझ्यासारख्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आणखी किती दिवस विषाची परीक्षा करावं असं तुमचं मत आहे? त्याच्यामुळे आता मी विषाची परीक्षा करू शकत नाही. मी विष सहन करू शकलो, पण माझ्या कार्यकर्त्याची मी फसगत करू शकत नाही. मला समोरासमोर लढायला आवडतं, मग एक तर जय किंवा पराजय होईल, पण गद्दारी होणार नाही, कोणी पाठीत खंजीर खुपसणार नाही, याची काळजी आता मला घ्यावी लागणार आहे. आणि त्या काळजीपोटीच मी स्वतंत्र लढण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. मला खात्री आहे की या मतदारसंघातली जनता, शेतकरी बांधव, शिवसैनिक हा मोठ्या संख्येने माझ्या सोबत आहे. त्याच्यामुळे शंभर टक्के दोघेही नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समित्यांवर शिवसेनेचाच भगवा फडकेल हे मी छातीठोकपणे या ठिकाणी आपल्याला सांगतोय.
धन्यवाद.
धन्यवाद.
एकदम भारी.